भार्गव, हाय. हा भार्गव, भार्गवा. काय पप्पा घेत नाही? मग तू सांग ना घ्यायला.
ती गेली. ती गेली.
तू सांग ना घ्यायला. घ्या म्हणा मला, घ्या, सांग, घ्या. तर आता वाजलेले आहे 8 आणि आमच्या माईन त्या म्हणजे ashwini didi हे बघ. हा लगेच असं येतं, मम्मीने मोबाईल चालू केला आहे की नाही? हा हा, म्हणजे बबले ग, हे म्हणजे बबले ग. अशो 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 अशो. आता वाजलेले आहे 8 आणि आमची ashwini didi mummy ते येऊ राहिले. मला उद्या जायचंय कोळपेवाडीला, त्याच्यासाठी मला घ्यायला येत आहे आणि आम्हाला दर्शन करायला पण जायचंय. तर वीराचा मी नवस बोलले होते, तर तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तर त्यासाठी घृष्णेश्वर मंदिरात जायचं आहे उद्या आम्हाला महादेवाला. तर उद्या आहे सोमवार, तर उद्याचा दिवस पण चांगला आहे, म्हटलं चला दर्शन करून घेऊ. परत मी ज्या गावाला गेल्यावर मला माहीत नाही मी कधी येईन आणि मग कधी ते पूर्ण करीन तिचा नवस वगैरे. आणि मग त्याच्यामुळे तिला म्हटलं ये तू पण. आधी मम्मी ते येणार होते, पण मग मागं म्हटलं ये तू पण, आणि मग ते येऊ राहिले सगळे. तर आता 8 वाजलेले आहे, अजून ते काय आलेले नाही, भरपूर टाईम आहे अजून त्यांना यायला. उशीर झाला होता निघायला. तर मी स्वयंपाक करते आता, मी चिकन बनवते. देवांशचं टाकलंय आता शिजायला, आता आमचं टाकायचं आहे शिजायला. आणि भार्गव बसला इथं त्याच्या पप्पाजवळ. हा त्याला नुसतं बोलायला लागतं, त्याला असं वाटतं मोबाईलला म्हणजे मला पण बोलून द्यावं, लगेच पालथं पडायचं, लगेच लगेच पालथं पडला ते मोबाईलसाठी. तर भाकरी करून गेल्या आमच्या मावशीबाई, देवांश मावशी. भाकरी झाले, मी इकडं कांदा कापून ठेवला आहे आणि इकडं खोबरं कापलेलं आहे, तर ते आता भाजून घेते मस्त लोखंडी तव्यावर. इकडे देवांशचं लावलंय आणि भात पण तयार करून ठेवला आहे मी. हे बघा भात बनवून ठेवला आहे आणि आता फक्त राहील आमचं चिकन शिजत घालायचं आणि चिकन शिजत घालायचं राहिलेलं आहे, आता ते टाकून देते. आणि आमची राणी तिचं पण टाकावं लागेल, ते पण करायचंय. अजून सुक्कं चिकन टाकायचंय, ते पण राहिलेलं आहे. म्हणजे असं अजून भरपूर राहिलेलं आहे माझं. आणि 8 वाजले, आता पटपट आवरून घ्यावं लागेल मला, नाही तर परत त्यांचा यायचा टाईम होईल आणि जेवणाचा टाईम होऊन जाईल आणि मग थोडंसं उशीर होईल. त्याच्यापेक्षा मी पटपट आवरून घेते, थोडं थोडं शूट करत राहीन मधून मधून. आता भार्गव खेळतोय त्याच्या पप्पा बरोबर, तो पण बाकी.
बघितलं ना.
पहिल्यांदाच गेली तरी रडली नाही.
नाही ना.
अमिला.
किती लांब आली तू, लल्लो नाही हं?
किती भारी पाहती ग.
मजा आली तुला?
चांगली हुशार आहे.
मजा आली तुला?
हा. हसती ओढून गालात गालात.
हं? लल्लीच नाही तू.
हं.
डोळ्यातून पाणी यायला लागलं.
चला आता चला.
हा, नाही शाल नाही बघू, शाल नाही बघू. हं?
हम्म. <laughs> तोंड कस केलं. भाजी झाली आता आणि इकडे राणीचा आणि इकडे आमचं सुक्कं बनवून घेतलंय आणि इकडं भात आणि हे देवांशचं इकडे भाकरी झाली आहे. देवांश, पोपट बाबां ते आले ना.
अरे कुठे तू? आम्ही आलोय तुझ्या घरी. अरे
कोण आलं रे?
सुद्धा इकडं आमच्याकडे आला नाही ना तू बघायला कोण आलं? चल इकडे.
लाजत लाजला.
माझी पोली.
पडम बरं तो तिकडून येऊन. इकडे ताट केलेले आहे मस्त सुक्क, बाजरीच्या भाकरी आणि इकडं ते काय ते लिंबू याच्यात. तर मम्मी मी ताट करते आता आणि इकडं लय खुश झाली माझी बाहेर बाहेरगाव चालते ना. वीरा लय खुश आहे बाबा मावशीकडे येऊन. हा, मावशीकडे येऊन खुश आहे बाला, है की नाही?
खुश झाली.
हा, मस्त बसले ह्या दोघी. आता इकडं आम्ही ताट करतोय, बाबांना त्यांना जेवायला द्यायचं आम्हाला. तुम्ही किचनवर लय पसारा करता, मग बिना पसाराचा कुठे स्वयंपाक होत असतो का गं?
आपल्याला सगळं बनावं लागतं.
हा ना, आमच्याकडे सगळेच बनतं, त्याच्यामुळे एवढा सगळा पसारा होतोच.
तुझी बहीण आहे ना?
वीरा, ए वीरा कोण आहे तुझी? वीरा कोण आहे?
कोण आहे तुझी? तुझी कोण आहे वीरा?
कोण आहे? अयो.
बहीण आहे ना?
कोण आहे वीरा? कोण आहे तुझी?
बहीण. पप्पी घे, पप्पी घे.
लांबून लांबून, हा लांबून.
हाताची घे, हाताची.
बास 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 बास. तू भार्गव नाही, भार्गव सहन करतो, ती नाही करू शकत, ती छोटी आहे अजून. वीरा, ए वीला बाला, वीला, अच्छा तू खेळतीये. आ तुला मज्जा आली मावशीकडे? मज्जा आला मावशीच्या गली, मज्जा आली. हा बापरे, किती छान छान. तिला आनंद झाला अगं घरी येऊन, लय आनंद झाला.
अरे अरे.
दीदी.
अजून रांगता.
दीदी का आपली?
दीदी.
दीदी आहे आपली.
हे बघ, हे बघ.
दीदी आहे.
दीदी.
दीदी.
दीदी म्हण, दीदी दीदी म्हण.
दीदीला गांधी भाऊ तुझ्या वाणीच.
तिला बी माझ्या आठवण राहील त्याची.
मग.
तेव्हा तेव्हा तिला मान पाहिजे तिची.
हे किती पुढं होऊन गेलं.
आलं ते वज वज.
पुढं पुढं आलं बरं का तरी म्हणजे.
हे नाही का दोन मांजर राहत्या बा भांडत, ते वज वज नंतर जवळ येते, तशी करते आता यांची चाल.
हा. ते काय चाललंय थोडं थोडं हे असं.
रांगवता नाही येत अजून पण प्रयत्न.
पाय पाय कठीण आहे जशी थोडं तर.
पाय वळवता येत नाही अजून.
पलीकडं पाय जे आहे ना.
त्यो जमत नाही उचलायला त्याला. अ दीदी, मोबाईल दिसला का मोबाईल?
हो, तिचं ते दिसलं.
वीराला मोबाईल दिसला. ए दीदी, दीदी बोल, दीदी दीदी म्हण ना. म्हणतो मला पुढं.
तुला तू तो ते ते तुला जरा ते लक्ष्मण रेखेच्या अंतरावर ठेवायला लागेल.
नाही नाही म्हणतो.
तू पुढे आलो रे बोचकाडा घेशील.
भार्गव, भार्गव, दीदी आहे, दीदी आहे आपली. हा.
गेलं ठेवून घेतो तुमची इथं. ए, इथं ठेवायचं का?
माहित होतं मग शिकलेली मी.
फिनिशिंग मध्ये हा.
मी शिकवलेलं आहे. मग मग ड्रेस, मग मला तिथं ड्रेस टाकायचा, कुठं शाळा जायचं, पोरं सोडायचं आणि येताना मग तो जमा करायचा आणि दुसरा घ्यायचा.
काढ का. यो वीराला घेतलाय मस्त.
मस्त ड्रेस आहे.
मस्त छोटू छोटू स्कर्ट.
स्कर्ट खूप छान आहे ना.
अगं अजून दोन फ्रॉकी घेतले.
आणि हा एक घेतलाय.
त्या कुठे आई डी मार्टच्या?
त्या त्या अशा पलंगावर कपडे होते, त्याच्यावर होते.
हा हा एक घेतला.
पलंगावरचे कपडे कुठे उचलले? त्या साड्या दाखव ना, नाही तर मग हातात घे,
हम्म.
त्याच्यावर छान आहे.
हातात देताना दाखव.
नाही दाखवतो.
मम्मीने साडी बदलेली, नेसली असत्या.
हा ना.
साड्या काय घ्यायच्या आता?
नाही.
ही एक घेतली.
उगाच साड्या आणि बसलो बाई.
मम्मीला मम्मीचं होतं
लय भारी आहे पण. काठ पदराचे.
साडी किती छान आहे.
हे कपडा किती स्मूथ आहे असं एकदम.
मस्त
मस्त आहे.
भारी आहे.
सिल्क.
सिल्क साडी.
दाखवू का?
हा. थोडीशी. सेम आहे का कलर? वेगवेगळे.
किती छान आहे ना.
किती छान आहे.
शॅम्पू आहे होय अशा कलर.
वांगी कलर.
आई पण उगाच खर्च करत बसली.
<laughs>
किती साड्या घरी काय ना.
वांगीच लय उचलला ना टपकन तेच उचलला.
हा.
आणि मग दुसरा ना एक हिरवा होता, म्हणला आता हिरवा कोण इतकं घालतं.
हे असं मस्त कलर आहे साडीचा.
हेच लय आवडला मला सगळ्यात.
हा.
बर.
आणि एक एक कलर अंधाराचे दिसत नाही ना, परत बाबाला पाच कलर होते ना.
काय आणले?
हा पण भारी कलर मला हा लय दिवसात घ्यायची इच्छा होती बरं का, पण कधी भेटलाच नाही गो.
एकाने पाच होते पण हे दोन.
हे असा भेटला मला, पण हा असा कलर कधीच नाही भेटला अजूनपर्यंत.
ब्ल्यू कलर.
मस्त कलर आहे.
एक हिरवा होता याच्यात.
मम्मी तुला असा हाय कलर आहे ना? नाही पण साडी वेगळी.
हा, नाही ना ते मोर आहे का पदरावर?
किती छान आहे चमक.
एक पदर उचलून दाखवला ना.
हा छान आहे मस्त.
उचक्या उचक्या ना.
हा मस्त साडी.
पुढे गेला तो.
कलर भारी आहे.
हा.
हा मस्त आहे. मोर आहे, मोर आहे असे मस्त पैकी त्याच्यावर मोर आहे.
काय सूत पण छान आहे.
हा, सूत पण मस्त आहे तिचं.
पहिले गेल्या गेल्या तुमच्या दिवाळीच्या होत्या त्या.
हा.
का ती मला घेतली त्या काय नाही त्या टाकल्या होत्या, जड जड होत्या खूप. पहिले पहिले चार कलर.
लय जड आहे.
मग फोन नाही घेतला, मग हे ते केलं, असं होतं. मोबाईल मोबाईल झाले.
कचरा झाला कचरा.
निघालो आता आम्ही सगळे.
तेव्हा आहे का मोकळे पडायला लागले, मोकार मोबाईल झाले.
मोकार नाही, मोकार.
मायावाला आहे का वरती?
असं नाही तर तोच जायचा संगमनेरला.
नाही.
हे बघ किती छान आहे.
वर वर शेंड्याला डायरेक्ट.
मी इथं फोटो पण काढताय सगळे लोक. काढायचे तुम्हाला? हा, इथं छान लोकेशन म्हणजे लोकेशन आहे.
जबरदस्त आहे.
फोटो काढायचे का?
नाही, फोटो नाही.
इकडे किल्ला.
आज तिकडं पाय, किल्ल्याकडं पाय, किल्ल्याकडं.
तर आता आम्ही चाललेलो आहे वेरूळला.
कोणता किल्ला आहे माहिती?
तर मी वीराचा नवस केलेला होता, वीरा पोटात होती तेव्हा, तर तो नवस फेडण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे घृष्णेश्वरला वेरूळला.
अगं या वीरा बघा ना कशी हसती.
हे बघा कशी बघती ही, बारगो झोपलाय इकडं आणि वीरा.
मावशी म्हणते का वीराला घेऊन चालले, झोप आली.
मग तिचा नवस फेडण्यासाठी ना मी असा नवस केला होता की अश्विनी दिदीला आणि तिच्या बाळाला घेऊन येईन म्हणून.
हो, लवकर गाडी चालू करा, आम्हाला लय झोप आली. मी काय म्हणते, गाडी लवकर चालू करा.
तर आता मग ते आलेच आहे, तर म्हटलं आपण नवस पण फेडून टाकू.
लवकर गाडी चालू करा, हिला झोप आली बरं का.
तर इकडं मस्त किल्ला वगैरे आणि आता आम्ही चाललोय वीराला घेऊन मस्त मंदिरात जाऊ.
झोप आली
बघू तिला आतमध्ये गाभाऱ्यात नाही नेता आला तर बाहेरूनच दर्शन करू आणि आम्ही आतमध्ये दर्शन करून असं करू मग, कारण ती छोटी त्याच्यामुळे इतकं आत पण घेऊन जाणं योग्य नाहीये.
आली झोप,
त्याच्यामुळं
बारी झोप आली तुला आता.
त्यांचा बच्चा किती छान वातावरण झालंय पाठीमागे.
तर
मोबाईल मध्ये बोलतो आम्ही. तर आता आम्ही आलोय भद्रा मारुतीचं दर्शन करायला. दर्शन झालं का मग वेरूळकडे जाणार आहे. वातावरण पण खूप छान झालं इकडे, भारी वाटते. हा हा ना, मी त्याच्यामुळेच म्हणलं होतं थोडस लेट निघू आपण.
चल.
हा हं?
हा, असं गरम, लय गरम, डायरेक्ट चटका हो.
झालं यांचं दर्शन. <laughs>
अरे झोपातच पाय पडली, नंतर आता परत दाखवलं तिला.
बघू, नारळ घे, मी नारळ फोडतो.
हा हा
नाही, कोणता ठरलाय खायला?
हा,
तू कोणता
तो घे ना.
नाही नको, इतका फिक्का नको,
बोलता?
अगं लय पिका नाही.
चांगला नाही लागत तो.
अरे बस झालं ना.
हे चांगला लागतो.
घे मग.
गोड घ्यायचं का? गोडले साखरी वाणी लागल.
तो भारी होता.
फोन पे मारा, मी तुम्हाला फोन पे मारते. माझा दुसरा मोबाईल गाडीत आहे.
नाव होतं ना तुमचं ग?
आहे ना.
येणार आहे. आपण कोणाला करायला?
फिरायला आलो.
काय नाही बाई पोरगी.
फिरायला आलो.
आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो इथं भद्रा मारुतीला.
आमच्या भार्गवने नाश्ता केला.
तर नाश्ता वगैरे झालाय आणि आता निघणार आम्ही.
केली खाली.
इतकी गरमी आहे बापरे बाप इकडं.
हे केली खाली पण कसं असतो.
ऊन काहीच नाही पण गरमी उबट.
केली खाली. हाय कर. हाय दादा. दादाला बोलो, दादाला बोलो, दादाला बोलो,
सगळं केळी खाली आणि सगळं तोंड खरकट केलंय ते.
दादाला बोलो, दादाला, दादाला बोलो, दादा, दादा.
नको माझ्याकडं.
काय माहित.
मस्त असं टोल नाका आहे
हे रात्री लागला होता का आपल्याला?
हा.
आणि ढोणे दाजींचे मस्त पैकी आता फास्टॅग कटणार आहे.
मग आपण तर काय लवकर आलो जायला का रात्री लय टाइम लागला होता आपल्याला.
टाइमच झाला जरा.
तुम्ही दुसरीकडून घुसले तिकडे कुठं कुठं उतरले होते?
हा.
आपण इथं नाही चुकलो
हे काय वेरूळचा मग बघ किती छान मस्त वातावरण झालेलं आहे. आणि तिकडं पिकासाठी एक बाबा आहे ना मस्त नांगर डोंगर चालू आहे बैलानी शिवाय.
आता आपण वेरूळवरून आलो इथं. आता इथून आपल्या औरंगाबादला जायचं
बघ बरं
बापरे,
होतं.
भाऊ झाला का नाही.
काय जबर वातावरण राहतं वेरूळला. आम्ही इकडे वेरूळला राहायचो आणि तेव्हा लय मज्जा यायची इकडं.
इकडंच काढ ना.
भारी वाटायचं लय, इतकं भारी वाटायचं ना.
याचा काय चाललाय बाई ना,
हा
याचा काय
याचे काय नाटक चालले बाई ना, वाकडा झाला घ्यायचा काय लावते त्याला.
त्याला गाडी ते
काही दिसलं असं.
आता पाय आपण वरून आलो, खालून चाललो.
हा समृद्धी लागला.
बरोबर आहे, बरोबर आहे रस्ता.